नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझी ही कविता त्या समस्त रसिकांसाठी आहे ज्यांनी आपलं आयुष्य नैराश्याच्या गर्तेत लोटून दिलेलं आहे. त्यांना कशातही रस वाटत नाही, अगदी जीवनाला कंटाळून गेलेले आहेत. त्यांच्या जीवनात आशेचा किरण निर्माण व्हावा आणि आनंदमयी जीवन जगण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून मी हा केलेला मनापासून प्रयत्न.
सांग ना मी काय करू, कुठे जाऊ रे मना, मला आला कंटाळा, आला कंटाळा, आला कंटाळा. अगं वेडे, झटकून टाक कंटाळा, कंटाळा असा हा कंटाळा. अगं आठव ना तुझी ती गालावरची खळी, अन खुले कशी गाली गुलाबी लाली, उडती कशा तुझ्या केसांच्या बटा, अन वेणीवर फुले मोगरा कळी. अगं मनमोहिनी, सुंदर तुझं रुपडं पाहून जीव त्याचा कसा जडला, आठव कसा हं? चटका लावून झटकून टाक कंटाळा कंटाळा. आठव तुझी ती साठवणीची आठवणीची कथा कादंबरीची भारीच गोडी. नटणं मुरडणं गाणं गोड हसणं आणि खिदळणं याच तुझ्या दिलाच्या आवडी. पुन्हा छंदात रंगात त्या रंगू देना तुझ्या गोड स्वराला, सखे तुझ्यात नवचैतन्य येऊ दे, हरवून टाक झटकून टाक तो कंटाळा कंटाळा. तरुण असो की वय झालं असं म्हणत कुढत रडत नाही बसायचं. हम भी कुछ कम नहीं म्हणत हवेत उड उड उडायचं. मस्त मज्जेत जगण्याचा आनंद लुटू देना तुझ्या या छुप्या मनचांदण्याला. सोड ना आता झटकून टाक कंटाळा कंटाळा. सखे धुंदीत गंधात तुझं मन न्हाऊ देना, गडे तुझ्या प्रेमाचं दान तुलाच लाभू देना. पुन्हा बहरात येऊ देना तुझ्या यौवनाला, असा हटकून झटकून टाकतो कंटाळा कंटाळा कंटाळा.